नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की रम्या आणि वसुआत्या त्यांच्या रूममध्ये येतात. रम्या खूप चिडचिड करू लागते. रम्या म्हणू लागते, या बाईला कळत नाही का? एवढंही दिसत नाहीये का? आज तिच्यामुळे आपला पेनड्राईव्ह खराब झाला. आई, अगं एवढा पैसा ओतला आपण, एवढी मेहनत घेतली आणि ती सगळी मेहनत फुकट गेली तर? तर आता वसुआत्या म्हणू लागतात, काहीही होणार नाही. तर रम्या म्हणू लागते, आई अगं पेनड्राईव्ह एवढा भिजलाय की हातातोंडाशी आलेला घास निघून तर जाणार नाही ना? वसुआत्या म्हणतात, तसं जर झालं ना तर त्या आशाचा तोंडचा घास मी पळवेन. तर रम्या म्हणते, आई पण त्याने आपला पेनड्राईव्ह परत नीट होणार आहे का? आपल्याला ते फुटेज मिळणार आहे का? वसुआत्या म्हणतात, ते पण आहेच ग, पण रम्या तू शांत हो, तू अगोदर लॅपटॉप घेऊन ये बरं आणि कनेक्ट करून बघ आपल्याला ते फुटेज दिसतंय की नाही. मला तरी वाटतंय की पेनड्राईव्ह एवढा तरी भिजला नाहीये, त्यामुळे नक्कीच आपल्याला ते फुटेज मिळू शकतं. आता रम्या घाईघाईने आपला लॅपटॉप घेऊन येते आणि तो पेनड्राईव्ह कनेक्ट करते. रम्या आता देवाला नमस्कार करत म्हणते, देवा आमचं काम होऊ देत, काही झालं तरी हे फुटेज आमच्या हाती लागायलाच हवं. आणि रम्या ज्यावेळी पेनड्राईव्ह कनेक्ट करून पाहते त्यावेळी तो पेनड्राईव्ह कनेक्टच होत नसतो. रम्या वसुआत्यांना म्हणू लागते, आई अगं पेनड्राईव्ह डिस्कनेक्ट होत आहे. वसुआत्या म्हणतात, काय? रम्या म्हणते, हो आई, आता आपल्याला फुटेज नाही मिळू शकत. वसुआत्या म्हणतात, आपलं नशीब असं काय आहे काहीच कळत नाही. कुठलंही काम हाती घेतलं तरी ते कधीच पूर्ण होत नाही. कोणी ना कोणी मध्ये येतं आणि आपलं काम असं अर्धवटच राहतं. आता कसं मिळवायचं हे फुटेज? आता रम्याच्या लक्षात येतं. रम्या म्हणते, आई एक मिनिट, या अगोदर सुद्धा माझा पेनड्राईव्ह असा डिस्कनेक्ट होत होता, त्यावेळी मी त्याला उन्हात सुकवलं होतं. उन्हात वाळवल्यानंतर तो पुन्हा एकदा कनेक्ट झाला होता. मी या पेनड्राईव्हला सुद्धा उन्हात ठेवते, म्हणजे थोड्या वेळानंतर आपल्याला तो व्हिडिओ पाहता येईल. वसुआत्या म्हणतात, बरं ठीक आहे, जा तू टेरेसवर ठेवून ये. तर वसुआत्या पुन्हा एकदा रम्याला थांबवतात आणि म्हणतात, थांब, ठेवून येऊ नकोस, तो वाळेपर्यंत तू तिथेच थांब आणि पेनड्राईव्ह वाळला की त्यानंतर तूच घेऊन ये. अगं रम्या, आपलं नशीब इतकं खराब आहे ना, आकाशात कावळा जरी उडत असेल ना आणि त्याला जर हा पेनड्राईव्ह दिसला तर तोही हा पेनड्राईव्ह घेऊन जाऊ शकतो. आता तर आपण कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही, त्यामुळे रम्या तू तिथेच थांब आणि हा पेनड्राईव्ह तू स्वतः इथे घेऊन ये. रम्या म्हणते, हो आई, तू बोलतेस ते अगदी खरं आहे, मला तिथे थांबूनच हा पेनड्राईव्ह घेऊन यावा लागेल. असं म्हणत रम्या तिथून निघून जाते. आता वसुआत्या देवाला हात जोडतात आणि म्हणू लागतात, देवा आता तरी आमच्या नशिबाची साथ आम्हाला मिळू देत, या पेनड्राईव्हत त्या काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे हे आम्हाला कळू देत, देवा आता तरी आमची साथ दे.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जीवाला भेटण्यासाठी काउन्सिलिंगचे सर आता जीवाच्या ऑफिसमध्येच आलेले असतात. जीवाची केबिन पाहतात आणि म्हणू लागतात, छान आहे नवीन केबिन. जीवा म्हणते, नवीन नाहीये, जुनीच आहे, परंतु पुन्हा एकदा नव्याने मिळवली आहे. तर ते सर म्हणू लागतात, खरंच मेहनतीला तोड नाही आणि तुमच्या या यशाबद्दल तुमचं खरंच अभिनंदन. पण बाकी ज्यावेळी आपण मेहनत करत असतो, आपल्याला यश मिळत असतं, त्यावेळी आपल्या यशात कोणीतरी वाटेकरू असतात, त्यांना विसरू नये. तर आता हे ऐकल्यानंतर जीवा सरांना विचारतो, तुम्ही नंदिनीला भेटून आलाय तर? तर सर म्हणतात की हो, सकाळपासून बऱ्याच जणांना भेटून आलोय आणि त्यात नंदिनी मॅडमला सुद्धा भेटून आलो आहे, परंतु त्या अगोदर मी एका यंग कपलला भेटून आलो आहे. तर जीवाला मात्र काहीच कळत नसतं. सर म्हणतात, या बसा, मी सांगतो. आता जीवा आणि सर केबिनमध्येच बसतात. तर सर जीवाला म्हणू लागतात, काय आहे ना, तुमच्यासारखेच भांडणारी, तुमच्यासारखेच उत्साही आणि तुमच्यासारखेच फसफसणाऱ्या सोड्यासारखे एकमेकांचा त्रास होतो म्हणे, पण यातही गंमत एकमेकांचा दुर्गुण त्यांना धड सांगताही येईना आणि निघालेत डिवोर्सच्या वाटेवर वेगळे होण्यासाठी. परंतु त्यातल्या त्यात तो मुलगा मला चांगला वाटला, तो होपफुल वाटला, पण त्यालाच त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये, डिवोर्स हवा की नको. पण मग मात्र मी त्यांना तुमचं उदाहरण दिलं. आता हे ऐकल्यानंतर जीवा म्हणतो, आमचं उदाहरण? तर सर म्हणू लागतात की हो, मी त्यांना तुमचंच उदाहरण दिलं. हो, कारण तुमचंच उदाहरण माझ्यासमोर खूप मोठं आहे. अहो बघा ना, व्हेंटिलेटरवर गेलेलं नातं आता डिस्चार्ज घेऊन एका वेगळ्या वळणावर येऊन ठेपलं आहे. आता हे ऐकल्यानंतर जीवा सरांकडे पाहू लागतो. तर ते सर जीवाला म्हणू लागतात, मिस्टर देशमुख, अहो शांत नका राहू, गप्प नका बसू, जे काही मनात आहे ना ते बोलून मोकळे व्हा. कारण काय आहे ना, जेव्हा मनं जुळलेली असतात ना तेव्हा खरं तुटत नाहीत, तर संवाद तुटतो. आता सरांचं हे बोलणं जीवालाही पटत असतं. आता मोबाईलचं उदाहरण देत सर जीवाला म्हणू लागतात, आपण नाही का मोबाईलचा नेटवर्क येत नाही म्हणून चिडचिड करत असतो, परंतु तरीसुद्धा आपण मोबाईल काही फेकत नाही ना सिम कार्ड तोडत. आपण वाट बघत असतो तो उंच सकल रस्ता पार करून नेटवर्क कधी येईल याची, आणि म्हणूनच आपण जरा हात वर करून नेटवर्क येण्याची वाट पाहतो आणि नेटवर्क येतही. मग तसंच मिस्टर देशमुख, तुम्ही सुद्धा या नात्यासाठी तुमचा हात जरा वर कराल म्हणजे काय होईल, पुढच्याच वळणावर तुमच्याही नात्याला प्रेमाचं नेटवर्क मिळून जाईल. आता हे ऐकल्यानंतर जीवा शांतच होतो. सर म्हणू लागतात, जर तुमच्या नात्यासाठी तुम्ही पुढाकार घेतलात तर तुमच्यातला संवाद पुन्हा सुरू होईल. आज मेहनतीने कष्टाने ही केबिन मिळवलीत, मग तसंच तुमचं नातं मिळवण्यासाठी थोडा प्रयत्न करा, कराल. मला खात्री आहे तुम्ही हे नातं टिकवण्यासाठी नक्कीच प्रयत्न कराल. मिस्टर जीवा देशमुख, जर जगाला मी तुमचं उदाहरण देऊ शकतो तर मग तुम्ही स्वतःच्या मनाला, स्वतःच्या नात्याला तुमचं उदाहरण का नाही देऊ शकत, असं म्हणत आता सर जीवाला प्रश्न करतात. परंतु जीवा मात्र काहीच बोलत नाही. सर म्हणू लागतात, ठीक आहे, तुम्ही विचार करा आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधा.
कारण मला खात्री आहे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर लवकरच मिळेल. असं म्हणत आता ते सर तिथून निघून जातात. आता सरांच्या बोलण्याचा जीवा विचार करू लागतो. तर दुसरीकडे देशमुखांच्या घरी काव्याचा जीव अगदी कासावीस होत असतो. प्रिलिम्सचा रिझल्ट काय येईल याने ती पूर्णपणे बिथरून गेलेली असते आणि संध्याकाळच्या दिवेलाग्नीची शुभंकरोती प्रार्थना आताच ती देवासमोर उभी राहून करत असते. सतत शुभंकरोती म्हणत असते, पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर त्याचवेळी तिथे नंदिनी येते आणि विचारते, अगं वेडाबाई, काय चाललंय तुझं हे? अगं संध्याकाळची दिवे लागण्याची प्रार्थना तू आत्ता म्हणतेस? काव्या म्हणते, अगं ताई थांब ना गं, मला खरंच खूप भीती वाटत आहे. तर त्याचवेळी तिथे मानिनी ताई येतात आणि म्हणतात, आता नंदिनी तूच समजव, मी तर समजावून हरली आहे. अगं मी तिला केव्हापासून सांगते, परंतु नाही, हिने मात्र नको तेवढं टेन्शन घेतलं आहे. तर नंदिनी म्हणते, हो ना, अगं एवढा विचार का करतेस? तू प्रिलिम्स पूर्ण करणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. पण त्याचवेळी पार्थ आता आनंदाची बातमी घेऊन येतो आणि म्हणू लागतो, खात्री आहे नाही, खात्री झाली आहे आणि हो, केल्या नाही तर करून झाले आहेत. तर आता काव्या विचारते म्हणजे? तर पार्थ पुढे येतो आणि काव्याला म्हणतो, तुम्ही प्रिलिम्स पूर्ण केले आहात आणि पुढच्या टप्प्यासाठी तुमचं सिलेक्शनही झालं आहे. हे ऐकल्यानंतर सर्वांचाच आनंद गगनात मावत नसतो. आता काव्याला उचलून घेण्यासाठी पार्थ पुढे येतो, परंतु काव्या म्हणते, काय करताय देशमुखे? परंतु आता पार्थ काव्याला उचलून न घेता मानिनीताईंना उचलून घेतो आणि फिरवू लागतो. आणि हे सगळं काही दृश्य विक्रम पाहत असतात. विक्रम आता पार्थला आवाज देत म्हणतात, अरे तू काय करतोयस? माझ्या बायकोला का फिरवतोयस? घरात अगदी आनंदाचं वातावरण असतं. नंदिनी म्हणू लागते, बाबा काव्याने प्रिलिम्स पूर्ण केले आहेत, ती प्रिलिम्स पास झाली आहे, तरी सुद्धा ही मात्र घाबरतच होती. तर सर्वच जण काव्याचं कौतुक करू लागतात. विक्रम काव्याच्या पाठीवर शाबासकीची थाप देतात. तर त्यानंतर काव्या विक्रम आणि मानिनीताई या दोघांचेही आशीर्वाद घेते. तर त्यानंतर नंदिनी काव्याला म्हणते, खरंच तुझा आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे आणि हो, आता आईबाबांना सांगितल्यानंतर त्यांनाही खूप आनंद होईल. पार्थ म्हणतो, माझी तर खात्रीच होती की काव्या प्रिलिम्स पूर्ण करतील आणि ते करून दाखवलंही त्यांनी. तर आता काव्या म्हणते, एक मिनिट देशमुख, परंतु माझ्या रिझल्टबद्दल तुम्हाला कसं कळालं? तर पार्थ म्हणतो, तुमची ती सगळ्यात जवळची मैत्रीण अनिशा, तिच्याकडूनच मी तुमचा सीट नंबर घेतला होता आणि आज तुमचा रिझल्ट आहे हे मला चांगलंच माहीत होतं आणि म्हणूनच या रिझल्टकडे माझा लक्ष होता. मी अगदी पाहत होतो की कधी एकदा रिझल्ट लागतोय, पण त्या अगोदरच मी पेढेही तयारीतच ठेवले होते. पेढे तर अगोदरच हातात होते, परंतु रिझल्ट पाहिल्यानंतर तो आनंद अजून द्विगुणित झाला. असं म्हणत आता पार्थ काव्याचं कौतुक करत असतो आणि त्याचवेळी आता जीवाही आलेला असतो. जीवाही पेढे घेऊन आलेला असतो. जीवा लांबूनच हे दृश्य पाहतो. तर पार्थ काव्याचं अभिनंदन करत असतो. तर हे सगळं काही पाहिल्यानंतर जीवाच्या लक्षात येतं. जीवा मनाशीच म्हणतो, काव्याच्या प्रिलिम्सचा रिझल्ट लागलाय वाटतं, खरंच काव्या मलाही तुझा अभिमान आहे. तर त्याचवेळी विक्रम आता जीवाला पाहतात आणि म्हणू लागतात, थांबा थांबा, पिक्चर अजून बाकी आहे. असं म्हणत ते आता जीवाकडे येतात आणि म्हणू लागतात, काव्या प्रिलिम्स तर पास झालीच आहे आणि ही तर आपल्या घरातील सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहेच, परंतु जीवा सुद्धा ऑफिसमध्ये पास झाला आहे. हे ऐकल्यानंतर मानिनीताई म्हणतात, का हे एकावर एक आनंदाच्या बातम्याच चालू आहेत? म्हणजे जीवा तू असं काय केलंयस की ज्यामुळे अजून एक आनंदाची बातमी मिळाली? विक्रम, जीवाने नक्की काय केलं आहे? तर विक्रम जीवाला म्हणतात, जीवा तुझ्या तोंडूनच सांग की तू नक्की ऑफिसमध्ये काय केलंयस ते. चल, असं म्हणत ते जीवाला आतमध्ये घेऊन येतात. आता विक्रम जीवाच्या पाठीवर थाप देत म्हणतात, बोला केबिनवाले साहेब. तर आता मानिनीताई म्हणतात, केबिनवाले साहेब, जीवा नक्की यांना काय सांगायचंय? बोल ना जीवा, कसली आनंदाची बातमी आहे? तर जीवा आता सर्वांना आनंदाची बातमी देत म्हणतो की पुन्हा एकदा माझी केबिन आणि माझा पगार मिळवला आहे, म्हणजे ऑफिस जॉईन केल्यानंतर हा माझा पहिलाच पगार आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांचाच आनंद काही गगनात मावत नसतो. तर इकडे नंदिनी मात्र खूप खुश होते. नंदिनीच्या डोळ्यातून आनंद अश्रू असतात. तर पार्थ आता जीवाकडे पाहत असतो. जीवा आपल्या खिशातील तो चेक काढतो आणि म्हणू लागतो, हा आज माझ्या पगाराचा पहिला चेक आहे आणि हा चेक मला माझ्या लक्ष्मीच्या हातात द्यायचा आहे. तर विक्रम नंदिनीला म्हणतात, या पुढे या, असं म्हणत नंदिनी पुढे येताच आता विक्रम नंदिनी आणि जीवाकडे पाहत असतात. तर नकळतच जीवा सॉरी म्हणण्यासाठी आपला कान पकडतो आणि त्याचवेळी नंदिनीही नकळतपणे दोघांनीही आपले कान पकडून एकमेकांची माफी मागितलेली असते. तर त्यानंतर विक्रम म्हणतात, झालं का, दोघांमधली भांडणं मिटलीत का? पाहिलेस का मानिनी, अगं भांडणं कशी मिटवायची ही माझी मुलं माझ्याचकडून शिकली आहेत. तर त्यानंतर आता जीवा तो पहिल्या पगाराचा चेक नंदिनीच्या हातात देत असतो. नंदिनी म्हणते, नाही जीवा, अहो हा चेक पहिल्यांदा देवासमोर ठेवा, कारण देवाच्या आशीर्वादामुळेच हे सगळं काही घडलं आहे. आणि जीवा, मी तुम्हाला म्हणाले होते ना की तुम्ही जे काही गमावलंय ते सगळं काही परत मिळवाल, कारण तेवढी तुमच्यात ताकद आहे आणि तेवढीच तुमच्यात क्षमताही आहे. आज जीवा मी खरंच खूप खुश आहे. एकीकडे माझ्या बहिणीने एवढं मोठं यश संपादन केलं आहे, तर दुसरीकडे तुम्ही सगळ्या अडथळ्यांवर मात करत आज तुमचं अस्तित्व निर्माण केलं आहे. जीवा, मी माझा आनंद शब्दात नाही व्यक्त करू शकत, असं म्हणत नंदिनी खूप खुश असते. तर त्यानंतर पार्थही आता जीवाचं कौतुक करतो आणि म्हणू लागतो, हो जीवा, आज तू सिद्ध करून दाखवलंयस की तू पतंग नाहीयेस, तर स्वतंत्रपणे स्वतःचे निर्णय घेत आणि स्वतःचं यश संपादन करत उडणारं एक पाखरू आहेस. तर त्यानंतर जीवा म्हणतो, आलोच मी, असं म्हणत जीवा आता देवासमोर चेक ठेवतो आणि त्यानंतर देवासमोर पेढे ठेवतो आणि आता पेढे देण्यासाठी तो सर्वांसमोर येतो. जीवा म्हणू लागतो, मी तुम्हा सगळ्यांसाठीच तोंड गोड करण्यासाठी पेढे घेऊन आलो आहे. तर आता मानिनीताई म्हणतात, आज तर काही कळतच नाहीये, देवाने एक नाही तर दोन दोन आनंदाच्या बातम्या देऊन बोनसच पाठवला आहे. तर पार्थ म्हणतो, हो ना, मी सुद्धा पेढे घेऊन आलो आहे, आज तर तोंड गोड व्हायलाच पाहिजे. विक्रम म्हणतात, चला चला मग आता वाट कशाची पाहताय? पार्थ तू काव्याला पेढा भरवायचा आहे आणि नंदिनी तू जीवाला भरवायचा आहे, चला बरं. आता सर्वच जण एकमेकांकडे पाहू लागतात. तर त्याचवेळी पार्थ म्हणू लागतो, एक मिनिट, मला काय म्हणायचंय की लग्नानंतरचं हे तुझं पहिलंच यश आहे ना?
तर इकडे नंदिनी म्हणू लागते, पार्थ, तुम्ही सुद्धा तोच विचार करताय का जो मी करत आहे? तर मानिनीताई म्हणतात, कसला विचार, आम्हाला सुद्धा सांगा ना. नंदिनी म्हणते, हाच विचार, लग्नानंतर या दोघांचं हे पहिलंच यश आहे ना, जीवा आणि काव्या तुम्हा दोघांचं, मग तुम्ही दोघांनी पहिल्यांदा एकमेकांना पेढे भरवायला हवेत. आता हे ऐकल्यानंतर जीवा आणि काव्या एकमेकांकडे धक्क्यानेच पाहू लागतात. विक्रम म्हणतात, अगदी बरोबर. तर काव्या म्हणते, लग्नानंतर तुम्हा दोघांनाही मिळालेलं हे पहिलंच यश आहे, मग चला दोघांनाही एकमेकांना पेढा भरून तोंड गोड करून घ्या. तर आता विक्रम म्हणतात, चला चला दोघांनीही समोरासमोर या आणि एकमेकांना पेढा भरवून तोंड गोड करा. आता शेवटी काव्याला समोर यावंच लागतं आणि जीवाही समोर येतो. दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. दोघांच्याही मनावर दडपण असतं, परंतु दोघंही काहीच बोलत नाहीत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं वसुआत्या पेनड्राईव्हची वाट पाहत असतात. वसुआत्या म्हणू लागतात, देवा एकदा तो पेनड्राईव्ह नीट होऊ देत आणि त्यातील फुटेज आम्हाला पाहायला मिळू देत. वसुआत्या आता कधी एकदा रम्या पेनड्राईव्ह घेऊन येत आहे याचीच वाट पाहत असतात. वसुआत्या मनाशीच म्हणतात, वाळेल ना तो पेनड्राईव्ह. त्याचवेळी आता रम्या पेनड्राईव्ह घेऊन आलेली असते. रम्या म्हणू लागते, आई पेनड्राईव्ह वाळला आहे, आता आपल्याला फुटेज दिसू शकतं. वसुआत्या म्हणतात, मग वाट कशाची पाहतेस, लगेच कनेक्ट कर बरं. आता रम्या घाईघाईने तो पेनड्राईव्ह कनेक्ट करते, परंतु त्यावेळीच नेमका पुन्हा एकदा नशिबाने माती खाल्लेली असते. पुन्हा एकदा त्यांचा घात होतो. तो म्हणजे पेनड्राईव्ह ज्यावेळी कनेक्ट केला जातो त्याचवेळी आता लॅपटॉपची बॅटरी डाऊन झालेली असते आणि लॅपटॉप बंद होतो. आता वसुआत्या विचारतात, हे काय झालं आहे? तर रम्या म्हणू लागते, आई अगं मी लॅपटॉप चार्जिंग करायलाच विसरले आणि नेमकं आताच चार्जिंग संपलं आहे आणि म्हणूनच लॅपटॉप बंद झाला. वसुआत्या चिडतात आणि म्हणू लागतात, रम्या अगं तू एवढी बावळट कशी ग, अगं तुझ्या लक्षात नसतं का लॅपटॉप चार्जिंगला लावायला हवा. आता पुन्हा एकदा आपण माती खाल्ली. रम्या तुला कसं समजावू ना, मला काहीच कळत नाही. रम्या म्हणते, आई अगं मी विसरून गेली, तू का चिडतेस? वसुआत्या म्हणतात, अगं मी इथे एवढी उतावळी झालीये की कधी एकदा त्या काव्याचा बॉयफ्रेंड आपल्याला कळतो आणि तू मात्र नेहमीप्रमाणे काही ना काही उद्योग करतेस आणि आपल्याला ती गोष्ट कळतच नाहीये. तुला कळत नाहीये का रम्या? रम्या म्हणते, आई एक मिनिट. असं म्हणत रम्या आता लॅपटॉप चार्जिंगला लावायला जाते. वसुआत्या म्हणतात, मी सुद्धा येते तिथे. असं म्हणत वसुआत्या आणि रम्या तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता जीवा आणि काव्या एकमेकांसमोर असतात, परंतु ते एकमेकांना काही पेढा भरवत नसतात. नंदिनी म्हणू लागते, अरे किती वेळ भरवा ना एकमेकांना पेढा. आता जीवा म्हणतो की हो. जीवा एक पेढा हातात घेतो आणि काव्याचं कौतुक करत म्हणतो, काव्या खरंच अगदी मनापासून अभिनंदन आणि तुम्ही जे आज यश मिळवलं आहे त्यानंतर खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटत आहे. असं म्हणत जीवा आता काव्याला पेढा भरवतो आणि त्यानंतर उरलेला अर्धा पेढा तो पार्थला भरवतो आणि म्हणू लागतो, हा अर्धा पेढा तुझ्यासाठी, कारण काव्याच्या यशामध्ये तुझाही तेवढाच मोठा वाटा आहे. आता काव्या आणि पार्थ एकमेकांकडे पाहू लागतात. तर त्यानंतर आता विक्रम म्हणू लागतात, चला चला आता काव्या, तू जीवाला पेढा भरवायचा आहेस. आता काव्या एक पेढा हातात घेते. आता जीवाचं कौतुक करत म्हणू लागते, जीवा, खरंच तुमचं खूप अभिनंदन. आज तुम्ही जे यश मिळवलं आहे आणि तुम्ही जे सार्थक करून दाखवलं आहे त्यासाठी अगदी मनापासून अभिनंदन. असं म्हणत आता ज्यावेळी जीवा पेढा खाण्यासाठी तोंड पुढे करतो, परंतु त्याचवेळी काव्या मागे वळते आणि तो पेढा तिने नंदिनीला भरवलेला असतो. नंदिनी म्हणते, अगं वेडाबाई, हे काय करतेस? तर आता काव्या म्हणू लागते की हो, कारण यांच्या यशामध्ये तुझाच तर मोठा वाटा आहे आणि म्हणूनच पहिला घास तुला. तर नंदिनी म्हणू लागते, खरंच तू म्हणजे ना वेडीच आहेस. तर त्यानंतर आता जीवा म्हणू लागतो, आता उरलेला पेढा तरी मला देशील का, की मिळेल का? तर आता काव्या म्हणते की हो हो मिळणार. असं म्हणत काव्या आता जीवाच्या समोर येते. जीवाचं ती पुन्हा एकदा कौतुक करू लागते आणि म्हणते, खरंच तुमचं अगदी मनापासून कौतुक. किती कौतुक करावं काही कळत नाही, कारण आज तुम्ही खूप मोठं यश मिळवलं आहे. पण एक मात्र सांगते, असंच खूप यश मिळवा, खूप पैसा कमवा आणि हो, मिळालेला पैसा माझ्या नंदिनीताईच्याच हातात द्या बरं. असं म्हणतात सर्वच जण हसू लागतात. आता काव्या जीवाला पेढा भरवणार, परंतु त्याचवेळी तिथे गुरुजी आलेले असतात आणि म्हणू लागतात, असाच गोडवा कायम टिकून राहू देत. आता गुरुजींना तिथे अचानक पाहून काव्याला धक्काच बसतो आणि नकळतच काव्याच्या हातातील तो पेढा खाली पडतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रम्या घाईघाईने आपला लॅपटॉप चार्जिंगला लावते. वसू आत्यांना म्हणू लागते, आई अगं लॅपटॉप चार्जिंग झाला आहे आणि पेनड्राईव्ह कनेक्ट झाला आहे. आई अगं बघ ना, 8 सेकंदच्या पुढचं दिसतंय, याचा अर्थ पूर्ण आपलं फुटेज जे हवंय ते रिकवर झालंय. वसू आत्या खुश होतात आणि रम्याला म्हणतात, रम्या एक मिनिट जरा श्वास घेऊ दे. आणि त्यानंतर त्या रम्याला म्हणतात, रम्या चल कनेक्ट कर बघू. आता ज्यावेळी रम्या तो व्हिडिओ ओपन करते त्यावेळी त्यातील फुटेज पाहून रम्या आणि वसू आत्या दोघांनाही चांगलाच धक्का बसतो. दोघांच्याही पायाखालची जमीनच सरकते, कारण तिथे आलेली व्यक्ती म्हणजे जीवा असते. जी व्यक्ती काव्याला फूल देत असते, काव्याला भेटण्यासाठी नेहमी कॅफेमध्ये जाणारी व्यक्ती ही दुसरी तिसरी कोणी नसून आणि काव्याचा बॉयफ्रेंड हा दुसरा तिसरा कोणी नसून जीवाच आहे. ही गोष्ट पाहिल्यानंतर त्या दोघांनाही चांगलाच धक्का बसतो. तर दुसरीकडे मानिनीताई आणि विक्रम पाहतात आणि म्हणू लागतात, गुरुजी तुम्ही आणि असं अचानकच? असं म्हणत सर्वच जण आता पुढे निघून जातात. इकडे मात्र जीवा आणि काव्या तिथेच उभे असतात. जीवा आणि काव्या एकमेकांकडे पाहू लागतात. तर इकडे विक्रम आता गुरुजींना म्हणू लागतात, गुरुजी अहो खरंच किती छान झालं, आज अगदी तुम्ही वेळेवरच आला आहात. तर आता मानिनीताई म्हणू लागतात, अहो वेळेवर म्हणजे मीच त्यांना बोलावून घेतलं आहे. तर त्यानंतर सर्वच जण गुरुजींना बसायला सांगतात. आता गुरुजी बसताच मानिनीताईंना म्हणू लागतात, मानिनी सगळ्यात अगोदर मला जीवा आणि काव्या या दोघांचंही कौतुक करू देत. खरंच त्या दोघांचंही कौतुक करावं तितकं कमी, कारण त्या दोघांनीही आपली जुनी पाटी कोरी करून त्या पाटीवर नवीन अक्षरं लिहायला सुरुवात केली आहे, नवीन आयुष्याची सुरुवात केली आहे. आता गुरुजींचं हे बोलणं ऐकून काव्या आणि जीवा शांतच होतात. तर गुरुजी म्हणू लागतात, हो ना जीवा? तर आता मानिनीताई म्हणतात, हो तर अगदी खरं आहे तुमचं. तर आता नंदिनी म्हणू लागते, पण मला तर काहीच कळालं नाही.
तर नंदिनीला गुरुजी म्हणू लागतात, ज्याला कळायचं त्याला अगदी बरोबर कळालंय नंदिनी. आता मात्र नंदिनीला या सगळ्याबद्दल काहीच कळालेलं नसतं. तर विक्रम आता नंदिनीला म्हणू लागतात, नंदिनी अगं गुरुजींना हेच म्हणायचं आहे की जीवा आणि काव्या या दोघांनीही आता जे यश मिळवलं आहे त्याबद्दलच बोलायचं असेल, हो ना गुरुजी? तर आता गुरुजी काही बोलणार तर त्याचवेळी काव्या म्हणू लागते, हो अगदी बरोबर बोलतायत विक्रम काका, असंच म्हणायचं आहे गुरुजींना. आता मात्र ती काहीही गुरुजींना बोलू देत नाही. तर पार्थ म्हणू लागतो, अगदी बरं झालं कोणाला तरी गुरुजींच्या या बोलण्याचं कोडं सोडवता आलं. तर गुरुजी म्हणू लागतात, माझ्या बोलण्याचा अर्थ किंवा माझ्या बोलण्याचं कोडं कोणाला सोडवता नाही आलं तरी काहीच हरकत नाही, परंतु जीवनातील येणाऱ्या आणि नियतीने मांडलेल्या खेळाचं कोडं मात्र तुम्हाला सोडवता आलंच पाहिजे, हो की नाही काव्या? असं म्हणत गुरुजी आता काव्याला प्रश्न करतात, परंतु काव्या मात्र गुरुजींच्या ह्या बोलण्यानंतर शांतच होते. तर विक्रम गुरुजींना म्हणू लागतात, गुरुजी खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, म्हणजे मानिनीने कधीही तुम्हाला बोलवलं तरी मानिनीच्या एका शब्दाखातर तुम्ही अगदी कुठल्याही वेळप्रसंगी इथे येता आणि सगळं काही अचूक भविष्यही सांगता. खरं सांगायचं तर तुमच्यासारखे अचूक भविष्य सांगणारे गुरुजी आजकाल खरंच खूप दुर्मिळ झाले आहेत आणि तुम्ही जे भविष्य सांगता ते अगदी खरंही ठरतं आणि म्हणूनच काही गोष्टींचे अंदाज तुम्ही अगोदरच आम्हाला सांगता आणि या सगळ्यामुळे आम्हाला काही वेळा सावधही करता. खरंच गुरुजी तुमची आम्हाला खूप मोठी मदत होते. तर आता विक्रमच्या या बोलण्यावर नंदिनी गुरुजींना विचारते, हो पण आज तुम्ही असे अचानकच आलात, आज नक्की कुठल्या गोष्टीचे संकेत द्यायचे आहेत तुम्हाला? आता मात्र कोणाला काहीच कळत नसतं. इकडे नंदिनी मात्र घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे पेनड्राईव्ह पाहिल्यानंतर रम्याची चिडचिड होऊ लागते. रम्या वसुआत्यांना म्हणू लागते, हा जीवा का इथे मरतोय, तो का तडमडतोय इथे? तर आता रम्याला वसुआत्या म्हणू लागतात, रम्या अगं शांत हो, भास्करने त्याला बोलवला होता तेव्हा तो गेला असेल कदाचित कॅफेमध्ये भेटायला, पण तू पुढचं फुटेज बघ ना. आता रम्या पुढचं फुटेज पाहते, परंतु तिथे बाकी कोणी नसतं, जीवाच काव्याच्या समोर असतो. वसुआत्या रम्याला म्हणतात, अगं हे काय, पुढचं फुटेज कुठे आहे? आता खरंच त्या माणसाला मारेन आम्ही. तर रम्या म्हणते, आई अगं शांत हो, तो म्हणाला आहे की पुढचं सगळं फुटेज रिकवर झालं आहे आणि कदाचित असेल पुढे, थांब ना जरा. आता पुन्हा एकदा रम्या फुटेज लावते, परंतु त्यामध्ये फक्त जीवा आणि काव्याच दिसत असतात. आता मात्र वसुआत्या चिडतात आणि म्हणू लागतात, हे काय, इथेही तो जीवाच दिसत आहे. अगं रम्या तुला कळते का, आपल्याला काव्याचा बॉयफ्रेंड शोधायचा आहे, हा जीवाच इथे आहे, मग काव्याचा बॉयफ्रेंड कुठे आहे? असं म्हणत आता ते रम्याला प्रश्न करतात. रम्या मात्र शांतच होते आणि विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मानिनीताई नंदिनीला म्हणू लागतात, नाही ग नंदिनी, आज ते कुठले संकेत वगैरे द्यायला आले नाहीयेत, परंतु आम्हा देशमुखांकडे डिसेंबर महिना तेवढा लाभाचा जात नाही. म्हणजे गेल्या वर्षी या दोघांची स्पर्धा होती आणि यांना माइंड अटॅक आला आणि म्हणूनच ती भीती कायमच मनात राहिली. डिसेंबर महिना आला की मनाची हुरहुर, मनाची धगधग वाढत जाते, कारण त्या अगोदर हे आपल्या ऑफिसमध्ये संक्रांत आली होती आणि म्हणूनच गुरुजींनी आपल्यासाठी पूजा केली होती. यावर्षीही असं कुठलंही संकट येऊ नये यासाठीच मी अगोदरच गुरुजींना इथे बोलावून घेतलं आहे.
आता न राहून काव्या गुरुजींना विचारते, गुरुजी, या महिन्यात नेमकं काय घडणार आहे? तर गुरुजी काव्याच्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणतात, जे घडणार आहे त्याची अगोदरच सुरुवात झाली आहे. आता हे ऐकल्यानंतर काव्या आणि नंदिनी या आणि घरातील सर्वांनाच धक्का बसतो. येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जीवा नंदिनीसाठी गिफ्ट घेऊन येतो तर दुसरीकडे पार्थ काव्यासाठी. तर आता नंदिनी जीवांना विचारते, हे काय आणलं आहे? तर दुसरीकडे पार्थ आता काव्याच्या हातामध्ये तिचं गिफ्ट देत म्हणतो, नावातून नात्याकडे नेणारं असं हे तुमच्यासाठी खास गिफ्ट आहे. आता काव्या पाहते तर त्या गिफ्टमध्ये एक लॉकेट असतं आणि मंगळसूत्रासाठी त्याने ते लॉकेट बनवून घेतलेलं असतं. त्यामध्ये पार्थ आणि काव्या यांचं एकत्र नाव असतं, काव्यार्थ. आता हे लॉकेट पार्थ काव्याच्या हातात देतो तर दुसरीकडे जीवा नंदिनीसाठी साडी घेऊन येतो. तर इकडे वसुआत्या रम्याला म्हणू लागतात, इथे तर काव्याचा बॉय.